ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. महिलांच्या सुरक्षिततेची जबाबदारी सर्वांची. कोल्हापुरात पॉश 1 कायद्यावरील जनजागृती कार्यक्रमात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचा संदेश. जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर, महाराष्ट्र राज्य महिला आयोग आणि महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आज तारा राणी सभागृहात कामाच्या ठिकाणी लैंगिक छळ प्रतिबंधक कायद्याच्या क्षमता बांधणीसाठी विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमास जिल्हाधिकारी अमोल येडगे, आयोगाच्या सदस्य सचिव नंदिनी आवडे, MIDCचे क्षेत्रीय अधिकारी उमेश देशमुख तसेच जिल्हा महिला व बालविकास अधिकारी सुहास वायगंडे उपस्थित होते. कोल्हापुरातील विविध कंपन्यांच्या अंतर्गत समिती सदस्य व मनुष्यबळ विकास विभागाचे अधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. अमृता करमकर, व्यवस्थापक, यशस्वी समूह, पुणे यांनी पॉश कायद्यावरील तरतुदी, न्यायालयीन निकाल आणि प्रात्यक्षिके यांचा वापर करून प्रभावी सादरीकरण केलंय. संवादात्मक प्रश्नोत्तर सत्रामुळे उपस्थितांना या विषयाची सखोल माहिती मिळाली. यावेळी जिल्हाधिकारी येडगे म्हणाले की, कोल्हापूरमध्ये मोठ्या प्रमाणावर नोकरदार महिला कार्यरत आहेत. त्यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी सर्वांची आहे. महिलांनी आपल्या अधिकारांबाबत जागरूक राहावे आणि कंपन्यांनी आलेल्या प्रत्येक तक्रारीवर निष्पक्ष व संवेदनशीलतेनं कारवाई करावी.